तर बाळांनो, टेबलवर मी काही चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यांवर एक एक शब्द लिहिलेला आहे. तुम्हाला चिठ्ठी वाचायची आहे आणि त्या शब्दांचा वाक्यात उपयोग करायचा आहे.
शक्ती.
वाक्यात उपयोग.
जेवण केल्यामुळे आपल्याला शक्ती मिळते.
छान.
दिन.
वाक्यात उपयोग.
सव्वीस जानेवारीला आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करतो.
छान. चला.
स्फूर्ती. गांधीजीचे पुस्तक वाचून मला स्फूर्ती मिळाली.
छान.
दिन. दिन मी नेहमी दीनदुबळ्या माणसांना मदत करते.
छान.
मानवता. मानवता हा खरा धर्म आहे.
छान, व्हेरी गुड.